आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, हार्ट अटॅक टाळण्याचे बेस्ट उपाय. वीकेंडला 2 दिवस हे काम करा, शरीरातून कोलेस्ट्रॉल येईल बाहेर आणि रक्तप्रवाह हा एकदम सुरळीत होणार आहे. तर कोणते 2 काम करायचे आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि शरीरातून कोलेस्ट्रॉल कसा बाहेर येणार आहे आणि वीकेंडला कुठली 2 कामं करायची आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. वीकेंडला 2 दिवस करा हे काम, शरीरातून कोलेस्ट्रॉल येईल बाहेर आणि रक्तप्रवाह होईल सुरळीत. Weekend walking benefit. शनिवारी आणि रविवारी अनेक लोकांना सुट्टी असते. हे 2 दिवस तुमच्याकडे आराम करण्यासाठी, वेगवेगळी कामे करण्यासाठी बराच वेळ असतो. मात्र या 2 दिवसातील थोडा वेळ एका खास कामासाठी दिला तर तुम्ही अनेक आजारांना तुमच्यापासून दूर ठेवू शकता. आठवडाभर कामाच्या घाईमुळे तुम्ही एक्सरसाइज करू शकत नसाल तर अशात तुम्ही आठवडाभराची एक्सरसाइज या 2 दिवसातच थोडा वेळ देऊन कमी करू शकता. नेचर एजिंगमध्ये प्रकाशित एका रिसर्चमध्ये सांगण्यात आलं आहे की वीकेंड वर्कआउट करून तुम्ही मेंदू हेल्दी ठेवू शकता. 2 दिवसात तुम्ही 150 मिनिटांचं टार्गेट पूर्ण करू शकता, कारण शरीरात यात फरक करू शकत नाही की तुम्ही वर्कआउट आठवडाभर केला की 2 दिवसात. जामा नेटवर्क ओपनमध्ये प्रकाशित एका रिसर्चनुसार जे लोक आठवड्यातून 2 दिवस रोज 8 पावलं चालतात त्यांचं हृदय निरोगी राहू शकतं आणि अकाली निधनाचा धोका टाळू शकतो. म्हणजे जर तुम्ही आठवडाभरात बिझी राहत असाल तर 2 दिवस आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी एक्सरसाइज करू शकता. डिमेन्शियाचा धोका कमी होईल. वीकेंडला घरात बसून जास्त खाणं आणि किंवा झोपण्यापेक्षा तुम्ही पायी चालण्याचं टार्गेट पूर्ण करू शकता, कारण त्याने तुमचं शरीर, मेंदू दोन्हींना फायदा मिळेल. रिसर्चनुसार जे लोक अजिबात एक्सरसाइज करत नाही त्यांच्या तुलनेत वीकेंडला एक्सरसाइज करणाऱ्या लोकांना dementia, brain stroke, Parkinson's disease, चिंता आणि डिप्रेशनचा धोका कमी होतो. Heart health. पायी चालणं ही सगळ्यात चांगली हार्ट एक्सरसाइज आहे जी तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. शरीराची चालून हालचाल केली तर हृदय मजबूत होतं आणि ब्लड सर्क्युलेशनही सुधारतं. तसेच पायी चालल्याने कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशरही कमी होतं, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्यानंतर बघा, चांगली झोप येईल. पायी चालल्याने चिंता आणि तणाव कमी करण्यास मदत मिळेल, ज्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागण्यास मदत मिळेल. सकाळी सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्याने सर्केडियन रिदम चांगला होतो, कारण याने झोपताना आवश्यक हार्मोन्स मेलाटोनिन रिलीज होतो. नंतर मसल्स आणि बोन हेल्थ. फार जास्त वेळ बसून राहिल्याने हाड आणि मांसपेशींचं नुकसान होतं. अशा सुस्त जीवनशैलीमुळे टाळण्यासाठी पायी चालणं सुरू करा. चालणं एक चांगला व्यायाम मानला जातो, ज्यामुळे हाडांचं आरोग्य सुधारतं. तर अशा प्रकारे हार्ट अटॅक टाळण्याचे हे बेस्ट उपाय आहे आणि तुमच्या शरीरातून कोलेस्ट्रॉल हे बाहेर होणार आहे आणि रक्तप्रवाह देखील सुरळीत होणार आहे. तुम्ही जरी आठवडाभर बिझी असाल तरी शनिवार आणि रविवार जर तुम्ही याच्यामध्ये वॉकिंग किंवा एक्सरसाइज केली तर तुमचं जे रक्तप्रवाह आहे ते सुरळीत होणार आहे आणि तुम्ही हार्ट अटॅकपासून वाचू शकणार आहेत.